नमस्कार मित्रांनो ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डग साहेब यांनी पावसाची नवीन अपडेट जारी केली आहे या व्हिडिओ मध्ये आपण पंजाब डग साहेब या व्हिडिओ मध्ये नेमकं काय म्हणतायत ते जाणून घेणार आहोत चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओ ला करूया आज आहे चार जून दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा आणखीन पाच सहा सात म्हणजे तीन दिवस आणखीन तुम्हाला शेतीचे काम करायला वेळ आहे तुम्ही असं पायी घालून घ्या कारण की राज्यात सात जून आठ जून नऊ दहाच्या दरम्यान एकदा थोडा पाऊस येणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या जर काही शेतकऱ्याचे दहा जून पर्यंत शेत नाही तयार झाले तर तुम्ही काय करा दहा अकरा आणि बारा तीन दिवस तुम्हाला म्हणजे चान्स आहे दहा अकरा बारा पर्यंत करून घ्या कारण की राज्यामध्ये म्हणजे तेरा जून ते अठरा जून राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी वडे नाले वातील असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा मुद्दा म्हणून खास करून स्वतः शेतामध्ये पेरणी करत आहे म्हणजे उद्या पेरायचे म्हणून हे रोटायटर म्हणजे गवत झालं म्हणून करत आहे त्याच्यामुळे खास करून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज देत आहे सांगायचं झालं तर तो पाऊस पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळ्या विभागामध्ये म्हणजे सात आठ नऊच्या दरम्यान भाग बदलत पडणारच आहे पण त्याच्यानंतर तेरा जून ते अठरा जून च्या दरम्यान खूप मुसळधार पाऊस पडणार आहे काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे काही ठिकाणी म्हणजे वडे नाले वाहताना पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे मग एवढा जर पाऊस पडला तर तुमचे शेत दुरुस्त व्हायचे नाही म्हणून तरी शेतकऱ्याला सांगतो तुम्ही काय करा म्हणजे आज आहे चार जून पाच जून सहा आणि सात चार दिवस आहे शेत दुरुस्त करून घ्या त्याच्यानंतर सात आठ नऊ दहाच्या दरम्यान थोडा पाऊस भाग बदलत पडणार आहे पण त्याच्यानंतर अकरा जून बारा जून दोन दिवस तुम्हाला काम करायला वेळ भेटणार आहे तितक्यामध्ये तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी कामं करून घ्या कारण की राज्यात सात जून आठ नऊ ला पाऊस यायलाय तुम्ही शेतीची मशागत करून घ्या तो पाऊस सगळीकडेच पडणार आहे परत एक सांगतो या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका आपल्या सांगायचं झालं तर आपली स्वतःची काळजी घ्या विजा कडकडत असताना था झाडाखाली थांबू नका आणि हे जे देत आहे हे संपूर्ण बघा पाहू शकता सगळं आपलं शेत आहे हे पाहू शकता संपूर्ण आता फक्त हे गवत उगोलत आता याच्यात डबल रोटर वेटर चालू आहे आणि याच्यात आणखीन एकदा परत एकदा मारायलो कारण की याच्यामध्ये एकदम लेवल रान करायचं लेवल करायच्या नंतर योग्य होते म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला स्वतः रोटर हाणताना देखील तुम्हाला अंदाज दिलो कारण की तुम्ही म्हणता की परत पुन्हा सांगितलं नाही म्हणून तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये परत एकदा सांगतो म्हणजे आज चार जून पाच आणि सहा तीन दिवस आणखीन उघडी पय या तीन दिवसामध्ये देखील भाग बदल थोडं थोडा पाऊस पडणार आहे दहा मिनिटाचा वीस मिनिटाचा पण भाग बदलत पडणार आहे पण त्याच्यानंतर मात्र सात आठ नऊचा मात्र प्रत्येक गावाला पाऊस येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता त्याच्यानंतर दहा अकरा बारा तीन दिवस हवामान कोरडं तेरा ते अठरा मुसळधार पाऊस पडणार आहे धोधो पडणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या आपल्या शेतीची मशागत करून घ्या तर पाऊस शेतकरी बांधवांनो जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा कारण जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत तोपर्यंत जय हिंद वंदे मातरम धन्यवाद